नमस्कार मंडळी, मी कांचन Navmi's kitchen Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. क्रिस्पी अशी आलूचे बॉल आपण करणार आहोत. कधी मंचुरियन खायचं क्रेविंग झाली आणि तुमच्याकडे भाजी अवेलेबल नसेल तर तुम्ही क्रिस्पी बॉल झटपट बनवू शकतात. मुलांना पण हा प्रकार खूप आवडेल आणि तुम्ही पार्टीसाठी सुद्धा रेसिपी बनवू शकतात. रोज शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. ते इथे बटाटे घेतले होते जे मी उकडून घेतले होते आणि व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे आहेत. त्यामुळे टाकत आहे थोडंसं मीठ, हिरवी मिरची आणि लाल मिरची जी कापून घेतलेली आहे, कोथिंबीर आणि हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी टाकायची गडबड करायची नाही आहे. व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये मी टाकणार आहे अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर आणि एक वाटी तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठानेच हे बॉल खूप छान असे क्रिस्पी होतात. मैदा वापरलेला नाही आहे. एकतर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर फक्त तांदळाचं पीठ वापरा आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आधी सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर फक्त अगदी थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि याचा डो रेडी करून घ्यायचा आहे. पाणी ह्याला खूप कमी लागतं. बघा, एकदम थोड्या पाण्यामध्ये याचा छान डो मी आता रेडी करून घेते. डो रेडी झाला की मी तो 10 ते 15 मिनटं रेस्ट होण्यासाठी साईडला ठेवणार आहे. इथे मी कोणतेही बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा जे आपले बॉल आहेत ना ते खूप छान आतमध्ये शिजतात आणि वरतून क्रिस्पी पण बनतात. तुम्ही बघू शकता तिथे छान आपलं पीठ रेडी झालेलं आहे. 15 ते 20 मिनटे मी हे साईडला ठेवलेलं आहे. आता याचे मी छोटे असे बॉल करून घेते. तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे तुम्ही हे बॉल्स बनवू शकतात. आता सगळे बॉल मी हे रेडी करून घेते. कढईमध्ये आधी तेल चांगलं गरम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो मिडियम फ्लेमवर हे बॉल आपण क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि हे लगेच आपण हलवायला जायचं नाही आहे. एका साईडने हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत, नंतर हे चमच्याने हलवायचे आहेत एकदम हलक्या हाताने. तुम्ही ते बघू शकता. तळताना खूप काळजी घ्यायची आहे. हे बॉल डायरेक्ट तेलामध्ये फुटून अंगावर उडतात, त्यामुळे एकदम अलगद हाताने आणि काळजीपूर्वक हे फ्राय करायचे आहेत. आता हे छान क्रिस्पी झालेले आहे, तुम्ही ते बघू शकतात. कलरसुद्धा छान गोल्डन ब्राऊन आलेला आहे. मी हे काढून घेते. बाकीचे पण बॉल अशाच प्रकारे मी फ्राय करून घेते.
आता कढईतलं तेल मी कमी करून घेतलेलं आहे आणि सेम तेलामध्ये मी इथे टाकलेलं आहे थोडंसं जिरं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही जिरं स्किप पण करू शकतात. त्याचबरोबर हिरवी मिरची, कढीपत्ता असेल तर तो सुद्धा या स्टेजला वापरू शकतात. हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकत आहे उभा चिरलेला कांदा आणि जसं आपण चायनीजसाठी भाज्या सोटे करतो ना त्याच प्रकारे ह्या हलक्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर टाकत आहे शिमला मिरची. तुमच्याकडे गाजर असेल तर तुम्ही गाजर पण इथे वापरू शकतात. आणि शिमला मिरचीसुद्धा आपण छान गोड थोडीशी फ्राय करून घ्यायची आहे. तर शिमला मिरची पण छान फ्राय झाली की ह्यामध्ये टाकत आहे अद्रक लसूणची पेस्ट, थोडासा गरम मसाला. तुम्हाला वाटलं तुम्ही ते काळी मिरी पावडरसुद्धा वापरू शकतात. सगळ्याकडे काळी मिरी पावडर अवेलेबल नसते, ते गरम मसाल्यानेसुद्धा ही छान टेस्ट येते. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आपले बॉल जे आपण ऑलरेडी फ्राय करून घेतले होते आणि हे फक्त आपण हलक्या हाताने ह्यामध्ये सोटे करायचे आहेत आणि एक 2 ते 3 मिनिटात हे लगेच काढून घ्यायचे आहेत, नाही तर हे नरम पडतील. हाय फ्लेमवरचे आपण थोडेसे फ्राय करून घेऊयात. थोडीशी तीळ टाकायची आहे आणि इथे क्रिस्पी असे बॉल रेडी झालेले आहे. लहानांपासून मोठ्यांना ही रेसिपी खूप आवडेल. तर आता मंडळी क्रिस्पी असे इथे पोटॅटो बॉल्स रेडी झालेले आहेत. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Navmi's kitchen Marathi बघितल्याबद्दल धन्यवाद.